चला आज बनवूया मस्त आपण हिरव्या मिरचीचं लोणचं. मी हिरव्या मिरच्या पोपटी कलरच्या घेतलेल्या आहे, त्या फिक्क्या असतात, तुम्ही तिखट पण घेऊ शकतात. आणि बघा आता त्या स्वच्छ धुवून आपल्याला कपड्याने पुसून घ्यायच्या आहे. आणि सुरुवातीला बघा मी राईचं तेल घेतलेलं आहे एक वाटी, आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे बाजूला. आणि आता मिरच्या आपल्या धुवून झालेल्या आहेत, त्या पुसून घ्यायच्या आपल्याला. आणि याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्याच्या लोणच्यामध्ये मी धण्याचा वापर करणार आहे. तुम्हाला नवल वाटेल लोणच्यामध्ये धणे कसे काय, कारण मी मागे पण लाल मिरचीचं लोणचं केलं होतं, त्याच्यामध्ये पण धण्याचा वापर केलेला. खूप मस्त मसाला तयार होतो. आणि बघा आता मिरच्या आपल्या पुसून झालेल्या आहे. हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या यांच्यामध्येच आपण धण्याचा वापर करायचा आहे आणि खूप टेस्टी मसाला तयार होतो एकदम लोणच्याचा. आणि इतक्या लवकर संपून जातं लोणचं, तुम्ही एकदा नक्की करून बघा, मी सांगते. आणि रेसिपी पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि मस्त तयार होतं आपलं लोणचं. मी लाल याचं पण केलेलं, लाल मिरचींचं, हिरव्या मिरचीचं पण केलेलं आहे. आता हे अख्ख्या मिरच्या आपल्याला मधोमध कापून घेतलेल्या आहेत, त्या तसं लोणचं करायचं आपल्याला, एकदम टेस्टी. आणि बघा आता मी 2 चमचे धणे घेतलेले आहे, 2 चमचे शोप घेतलेली, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, थोडेसे मेथी दाणे, लवंग, मिरे हे पण थोडे थोडे घेतलेले आहे. ते सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघा. आणि मिरच्या पण आपल्या बघा आता पुसून झाले, कोरड्या झालेल्या मिरच्या पण पाण्याचा नाही राहिला पाहिजे पाणी, नाही तर मग लोणचं खराब व्हायची भीती असते. आणि बघा आता चाकूच्या साहाय्याने आपल्याला त्या मधोमध कापून घ्यायच्या आहे. सगळ्या मिरच्या आपल्याला अशाच कापून घ्यायच्या आहे. इतका मस्त धणे टाकल्यामुळे त्याचा मसाला इतका मस्त तयार होतो ना, टेस्टी एकदम. आणि लिंबाचा रस त्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला, त्याच्याने तर अजूनच टेस्ट येते. आणि लोणचं आपण जास्त दिवस नाही राहत, पटकन संपल्या जातं, मग खूप टेस्टी लोणचं तयार होतं. आता बघा अशा प्रकारे आपल्याला सगळ्या मिरच्या कापून झालेल्या आपल्या आणि एका ताटात काढून घेतलेल्या बघा मी आता. आणि बघा मसाले पण आपले गार झालेले आहे. आता मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचा आहे सगळा मसाला. थोडासा आबडधोबडच दळायचा आहे, जास्त बारीक नाही. त्याच्यामध्ये सुरुवातीला काश्मीरी मिर्च पावडर घेतलेली मी 2 चमचे, 1 चमचा हळद आणि 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आणि मसाला आपला दळून झालेला आहे बघा, ताटात काढून घ्यायचा आहे तो. आणि त्याच्यामध्ये मी राईची डाळ पण वापरलेली आहे आणि अख्खी राई पण आपण आता मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आता लिंबाचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे का या वाटीमध्ये. 4 लिंब घेतलेले, त्याचा रस काढून घेतलेला आहे मी.
आणि एका ताटात आता मी मोठ्या ताट घेतलेले आहे थोडं आणि त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. मसाला टाकून घ्यायचा आहे बघा मिरच्यांवर. आणि बघा मसाला आणि मिरच्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आपल्याला. त्याच्यामध्ये आता राईची डाळ टाकून घ्यायची आहे. मेथी दाणे पण टाकलेली आहे याच्यामध्ये, थोडीशी टाकायची आपण, त्याच्याने पण टेस्ट खूप छान येते मेथी दाण्याने. आणि बघा आता लिंबाचा रस टाकून घ्यायचा आपल्याला, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने केला, नंतर हाताने केलं. मग मसाला पूर्ण त्याच्यामध्ये भरला जातो मिरच्यांमध्ये, कारण आपण मधोमध दोन कापून घेतलेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने धन्याचा वापर करून, कारण खूप मस्त टेस्टी तयार होतो आपला हा मसाला. खार म्हणता येईल आपण, हिरव्या मिरचीचा खार. जसा लोणच्याचा खार म्हणतो तसा आपण हिरव्या मिरचीचा खार म्हणा, मसाला म्हणा. बघा मस्त तयार झालेलं आहे. आता आपल्याला तेल टाकायचं आहे त्याच्यामध्ये. गार झालेलं आहे तेल, राईचं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि मस्त काचेची बरणी चांगली स्वच्छ धुवून पुसून मग त्याच्यामध्ये भरायचं आपल्याला. आणि लगेच तुम्ही खार बघा काढून, इतका मस्त लागतो. मिरच्या तर 2 दिवसांनी मुरतील, पण खार तर लगेच टेस्टी होतो एकदम मस्त. आणि तयार झालेले मस्त आपलं हिरव्या मिरचीचं चटकदार टेस्टी लोणचं तयार झालेले मस्त.